आम्ही 15 ते 20 जागेवर प्रयत्न करतो आहे. पण आता जेव्हापासून जाहीर केलं तेव्हापासून बरेच लोक म्हणजे याच्यात समाविष्ट व्हायला तयार आहे. जसं संभाजी राजे असेल, रविकांत तुपकर असेल, तिकडे वामनराव चटप, शंकर अण्णा धोंडगे पाटील असेल, सगळ्यांची मूठ बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण त्यापूर्वी आपण युतींना आम्ही काही मागण्या, आमच्या ज्या 12-13 मागण्या आहेत त्या आम्ही ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी त्यांना आवाहन केलं आहे का तुम्ही जर ह्या मागण्या केल्या पूर्ण तर बच्चू कडू एकटा निवडणूक लढणार नाही, आम्ही युतीला त्या विधानसभा देऊ. पण मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, म्हणजे तशी घोषणा केली पाहिजे, शासन निर्णय निघाला पाहिजे. त्यांनी जर सगळ्या गोष्टी मान्य केल्या तर आम्ही बाकीचे आमदार लढू. बच्चू कडू माझी स्वतःची सीट युतीला देणार, कारण शेतकऱ्याच्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर मग आमची गरज नाही लढायची. आणि मग अशा प्रकारचं आव्हान आम्ही सरकारसमोर ठेवतोय. अनेक अधिक अधिक मागण्या बाकी आहे, प्रकल्पग्रस्तांच्या आहे. तर या सगळ्या संदर्भात 9 तारखेला आम्ही एक मोठ्या महामोर्चाचं आयोजन करत आहोत संभाजीनगरला आणि सरकारसमोर आम्ही प्रश्न ठेवू. त्यात काय यश येते ते पाहू, नाही तर आम्ही नंतर स्वातंत्र्य लढण्याचा विचार करू. आणि आम्ही ते जगाच्या वेगळ्या अशा प्रकारची विचारधारा घेऊन जातो आहे का आमची विचारधारा सोबत जो राहील, मुद्द्यासोबत राहील, तो आमचा राहील. आणि आम्हाला किती जागा देता हा विषय आमचा नाही आहे, आमचे किती प्रश्न सोडवता हा विषय आमचा आहे.